नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनल महाराष्ट्र सरकारी नोकरीवर. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासाठी महाराष्ट्र सरकारने काढलेली योजनादूत भरती याबाबत तुम्हाला माहिती देणार आहोत. की तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून महाराष्ट्र सरकारने काढलेली नोकरी व इतर माहिती व महाराष्ट्र सरकारने काढलेले नोकरीबद्दल ज नोकरीबद्दल ज जी आर ते तुम्हाला माहीत होत राहील. तर जास्तीत जास्त आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला महाराष्ट्र सरकारने काढलेली योजनादूत भरतीची जाहिरात व अर्ज कसा करायचा व अर्जाची लिंक या व्हिडिओच्या माध्यमातून पुरविण्यात तुम्हाला देणार आहेत. तरी या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित तर मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता योजनादूत भरतीमध्ये महाराष्ट्रात पन्नास हजार रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या भरतीची सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर शेवटपर्यंतर्फे मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम राबविण्यात येत आहे. त्या अंतर्गत पन्नास हजार योजनादूतांची निवड करून त्यांना दरमहा मानधन दिले जाणार आहे. तर मित्रांनो, हे हे भरती पूर्णतः मानधनावर आधारित आहे. भरतीची जाहिरात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व मंत्री, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरती प्रकार सरकारी विभागात काम मिळवण्यासाठी तुमच्यासाठी खूप मोठी संधी आहे. भरती श्रेणी राज्य सरकार अंतर्गत ही भरती केली जात आहे. एकूण पदे राज्यातील पन्नास हजार रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. पदाचे नाव आहे योजनादूत. त्या जाहिराताची आम्ही पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून देणार आहोत व त्या पी डी एफची लिंक तुम्हाला पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायत व शहरमध्ये राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायत व शहरमध्ये ही पदे भरली जात आहे. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस सात सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिनांकापासून भरतीचे ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत. अर्ज स्वीकारण्याची पद्धत अर्ज स्वीकारण्याची पद्धत ऑनलाईन आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. मासिक वेतन दहा हजार रुपये. निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना मासिक विद्यावेतन दिले जाणार आहे. मानधन मिळणार आहेत. वयोमर्यादा अठरा ते पस्तीस.
एकदा अजून समजून घ्या मित्रांनो, वयो वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्षे वय असलेले उमेदवार अर्ज करू शकतील. भर या भरतीसाठी व्यावसायिक पात्रता अशी आहे की कोणत्याही शाखेच्या पदवीवर व संगणक ज्ञान असलेला उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकते. नोकरी ठिकाण तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात ही भरती राबविली जाणार आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवारांचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे. निवडीसाठी कागदपत्रे: विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज, Aadhaar card, passport size photo, पदवी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. रहिवासी दाखला सक्षम यंत्रणेच्या सही शिक्क्यासह. व्यक्तिगत बँक खात्याचा तपशील असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्याप अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. योजनादूत नोंदणीसाठी संकेतस्थळ तुम्हाला खाली दिलेले आहे. या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही या भरतीची संपूर्ण माहिती घेऊ शकता. अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आहे. तर मित्रांनो, तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. एफ जाहिरात पाहूया. जाहिरातीचे लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समध्येही देणार आहोत, तर तिथेही जाऊन तुम्ही जाहिरात पाहू शकता. तर मित्रांनो, ही आहे योजनादूत या भरतीची जाहिरात. तर मित्रांनो, जसं की आम्ही ना पहिले सांगितलं होतं, तुम्ही इथं पाहू शकता, भरतीसाठी वयोमद मर्यादा अठरा ते पस्तीस वर्षे आहे. कोणत्याही शाखेच्या पदवीवर व संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. महाराष्ट्राच्या अधिवासी असणे आवश्यक आहे. बँक खाते आधार क्रमांक संलग्न करणे आवश्यक आहे. निवडीसाठी कागदपत्रे: विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज, Aadhaar card, passport size photo, पदवी प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, सक्षम यंत्रणेच्या सही शिक्क्यासह व्यक्तिगत बँक खात्याची तपशील असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा योजनादूत भरतीचा महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेला जी आर आहे. तर याची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समध्ये उपलब्ध करून देणार आहोत. तिथं जाऊन तुम्ही महाराष्ट्र सरकारने काढलेला योजनादूत भरतीसाठी जी आर ते तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, या भरतीसाठी तुम्ही कशा प्रकारे अर्ज करू शकता त्याबद्दल आता आम्ही तुम्हाला ते माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, योजनादूत नोंदणीसाठी संकेतस्थळ संकेतस्थळ दिलेलं आहे W W W dot Mahayojanadoot dot O R G या सं संकेत संकेतस्थळावर तुम्ही भेट देऊन तुम्ही नोंदणी करू शकता. उमेदवार नोंदणी प्रक्रिया कशा प्रकारे आहे ते आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. योजनादूत पोर्टलवर उमेदवार नोंदणीवर तुम्हाला क्लिक फर सर्वात पहिले क्लिक करायचे आहे. क्लिक करायच्या नंतर तुम्हाला आधार का आधार क्रमांक प्रविष्ट करायचा आहे आणि ओ टी पी पाठवलेल्या नोंदणीकृत फोनाची पडताळणी करायची आहे. सत्यापनानंतर तुमच्या आधारभूत तपशील प्रविष्ट करा आणि ईमेलवर पाठवलेला ओ टी पी सत्यापित करा. अर्जदाराने शैक्षणिक पात्रता प्रविष्ट करून प्रोफाईल पूर्ण करावी आणि संबंधित कागदपत्रे संलग्न करावे. प्रोफाईल टॅबमध्ये अर्जदाराला प्रोफाईल पाहता येईल. व्ह्यू रिझ्यूमवरती क्लिक करून अर्जदाराला त्याची माहिती व रिझ्युमे पाहता व डाउनलोड करता येईल. मॅचिंग जॉब्स टॅबमध्ये अर्जदाराला रिक्त जागा दाखवण्यात येतील. अर्जदार ते फिल्टर करू शकतात आणि त्यासाठी अर्ज करू शकतात. ॲप्लिकेशन टॅबमध्ये अर्जदाराला त्याच्या अर्जाची स्थिती पाहता येईल. अर्जदाराची निवड झाल्यानंतर कॉन्ट्रॅक्ट टॅबमध्ये अर्जदार त्याची सद्यस्थिती पाहू शकतो. अर्जदार कॉन्ट्रॅक्ट व्ह्यू करून तो पाहू व स्वीकार करू शकतो. कॉन्ट्रॅक्ट स्वीकारताना अर्जदाराने बँकेची माहिती देणे अनिवार्य आहे. सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अर्जदाराला कॉन्ट्रॅक्ट टॅबमध्ये कॉन्ट्रॅक्ट पाहता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म अर्ज करायचा आहे व मित्रांनो, अर्ज कसा करायचा आहे व अर्जाची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देणार आहोत. तिथेही जाऊन तुम्ही तुमचा अर्ज फिलअप करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आम आम्ही तुम्हाला महाराष्ट्र सरकारने काढलेली नवीन नवीन भरती व जी आरबद्दल प्रत्येक माहिती तुमच्याकडे उपलब्ध करून देणार देणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.